नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन दिवसाखाली आपल्या अ, देशाचे रस्ते वाहतूक व परिवहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे एका हॉस्पिटलच्या उद्घाटना उद उद्घाटनासाठी आले होते. त्यावेळेस ते म्हणजे एका भाषणात म्हटले की आपल्या जी काही देश देशातील गोरगरीब जनता आहे आणि जे काही अ, सामान्य जनता आहे, एक औषध किंवा एक इंजेक् इंजेक्शनसुद्धा खरेदी करू शकत नाही अशी आपल्या देशातील गोरगरीब जनता आहे किंवा त्यांची परिस्थिती आहे, त्यांना कुठलाही वाली नाही असं ते म्हणत होते. आणि हे खरंच आहे. हे जे काही नितीन गडकरी आहेत ते डायरेक्ट स्पष्ट बोलत असतात. भले ती सरकारमध्ये आहेत किंवा ते बी जे पीचे एक अ, हे आहेत, मंत्री आहेत, पण ते बी जे पीच्या सुद्धा विरोधामध्ये बोलायला कधी घाबरत नाहीत. हे खरं आहे. कारण कसं आहे, जे काही अ, नितीन गडकरी आहे हे त्यांचा कारभार किंवा त्यांचं काम हे एकदम स्पष्ट आणि एक सुलभ असतं. तुम्ही बघू शकता, अ, त्यांचं तुम्ही काम बघा. जसं की आपले जे काही देशातील नॅशनल हायवे आहेत किंवा राष्ट्रीय महामार्ग आहेत, त्यांचं तुम्ही ते बघू शकता त्यांनी काम कसं केलं आहे. आणि खरंच ते बेधडक डायरेक्ट ते बोलत असतात. जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणतात आणि जे बरोबर आहे ते बरोबरच म्हणतात. कारण ते कधीच बी जे पीमध्ये असूनसुद्धा ते कधी घाबरत नाहीत. आणि हो, खरंच तुम्ही बघू शकता अनेक अ, असे नेते आहेत ते स्वतःच्या किंवा स्व स्वार्थापोटी राजकारण करत असतात. तसं हा माणूस कधीच म्हणजे स्वतःच्या स्वार्थापोटी त्यांना राजकारण केलं नाही किंवा काम करत नाहीत. तुम्ही त्याचं कधी म्हणजे ऐकलं असेल, ऐकलंय का की भ्रष्टाचार के केला किंवा हे एवढ्या कोटीचा किंवा एवढ्या पैशाचा घोटाळा केला रस्त्यामध्ये? तर कधीच नाही. जर तुम्ही जर इतर नेते बघितले तर तुम्ही बघू शकता की कशाप्रकारे ते अ, म्हणजे भ्रष्टाचार करत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या म्हणजे दोन हजार चौदापासून जसं बी जे पी म्हणजे अ, म्हणजे सत्ता म्हणजे बी जे पीची सत्ता आली त्यावेळेसपासून म्हणजे आपल्या देशाची म्हणजे कसं आहे, हिंदू आणि मुस्लिम हे राजकारण करत बसले आहेत. तर हा एक म्हणजे माणूस असा आहे की तो कधीच स्व स्वतःच्या स्वार्थापोटी राजकारण कर करत आला नाही. जी काही आपल्या देशाच्या विकासासाठी किंवा जी काही गोरगरीब जनता आहे त्या जनतेच्या विकासासाठी तो सतत झटत असतो. तर खरंच असे नेते होणं गरजेचं आहे, तरच कुठेतरी आपला भारत किंवा जे काही आपली गोरगरीब जनता आहे तिचा विकास होऊ शकतो, ना की असं हिंदू आणि मुस्लिम राजकारण राजकारण करून होणार आहे. तर खरंच तुम्हाला काय वाटतं, नितीन गडकरी जे काय आपले अ, हे आहेत केंद्रीय मंत्री, त्यांच्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.